मित्रांनो, आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा Competitive Exams Hubच्या या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आपल्याला या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचं आहे की रत्नागिरी जिल्हा परिषद अंतर्गत शिक्षकांच्या नेमक्या रिक्त जागा किती आहेत, त्याचा तपशील कशा प्रकारचा आहे, अतिरिक्त शिक्षक किती आहेत आणि त्यांचं समायोजन हे कशा प्रकारे करण्याची जी काही त्यांची कार्यवाही आहे हे सुद्धा आपल्याला नेमकं बघायचं आहे की आकडेवारी बघायची आहे की नेमकी रत्नागिरी जिल्ह्यामध्ये कशा प्रकारच्या रिक्त जागा आहेत, त्याची टक्केवारी सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आगामी काळामध्ये काही दिवसातच शिक्षक भरती सुरू होईल, त्या दृष्टिकोनातून आपल्याला कोणत्या जिल्हा परिषदेमध्ये कोणत्या प्रवर्गासाठी कोणत्या शिक्षकांच्या माध्यमाकरता किती जागा आहेत ही माहिती असणं गरजेचं आहे, जेणेकरून आपण संबंधित जिल्हा परिषदेमध्ये अप्लाय करून जिथे जास्त जागा आहेत त्या जिल्हा परिषदेमध्ये अप्लाय केल्याच्या नंतर कमी मार्क्स असून सुद्धा आपण त्या जिल्हा परिषदेमध्ये आपली निवड होण्याची शक्यता ही जास्त राहणार आहे. त्यामुळे संपूर्ण जिल्हा परिषदेच्या जागेचा तपशील आपल्याला माहिती असणं अतिशय गरजेचं आहे. त्या अनुषंगाने आपण बऱ्याचशा जिल्हा परिषदेचा ज्या काही रिक्त जागेचा तपशील आहे तो मागच्या काही व्हिडिओमध्ये दिलेला आहे. जशी जशी आपल्याकडे माहिती प्राप्त होत चाललेली आहे त्याप्रमाणे आपण आगामी राहिलेल्या जिल्हा परिषदेचा शिक्षकांच्या रिक्त पदाचा तपशील आपल्यासोबत शेअर करत आहोत. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला जाणून घ्यायचं आहे की नेमके रत्नागिरी जिल्ह्यामध्ये शिक्षकांच्या जागा ह्या किती आहेत. चला बघू शकता मित्रांनो, उपशिक्षण रिक्त आणि अतिरिक्त पदाची माहिती, तर हा संपूर्ण तपशील येथे रत्नागिरी जिल्ह्याचा आहे. तर याच्यामध्ये आपण बघू शकता मित्रांनो, तालुका दिलेला आहे, अनुक्रमांक आहे, नंतर तालुका, त्यानंतर संच मान्यता मंजूर पद आहेत, त्यानंतरचा जो कॉलम आहे तो आहे संच मान्यता कार्यरत पद आहेत, त्यानंतर रिक्त पद, त्यानंतर आज रोजी कार्यरत किती शिक्षक आहेत त्यांची संख्या या कॉलममध्ये आहे, त्यानंतरचा कॉलम आहे रिक्त पदे टक्केवारी, त्याच्यानंतर समतोल राखण्यासाठी आवश्यक रिक्त पद 14% याप्रमाणे इथे दिलेली आहे. आज रोजी अतिरिक्त पद सुद्धा इथे दिलेली आहे. या अतिरिक्त पदामध्ये संच मान्यता अधिक बंद शाळा यांची सुद्धा पदं धरलेली आहेत. त्यानंतर समतोल राखण्यासाठी गटाबाहेर जाणाऱ्या शिक्षकांची संख्या सुद्धा इथे दिलेली आहे. त्याचबरोबर गटातील समायोजन होणाऱ्या अतिरिक्त शिक्षकांची संख्या सुद्धा इथे दिलेली आहे. तर आपल्याला अशा प्रकारे या जिल्हा परिषदेची संपूर्ण माहिती ही या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्यायची आहे. संपूर्ण तालुकावार माहिती आहे. जर आपल्याला कोणत्या स्पेसिफिक तालुक्यामध्ये अप्लाय करायचं असेल तरी सुद्धा त्याची माहिती आपल्या जवळ आहे. तर संच मान्यता मंजूर पद सर्वप्रथम चिपळूण तालुक्याबद्दल बघूया. चिपळूण तालुका संच मान्यता मंजूर पद आहेत 707.
संच मान्यता कार्यरत पदं आहेत 695, तर रिक्त जागा आहेत 31. तर आज रोजी कार्यरत संख्या आहे 676, रिक्त पदाची टक्केवारी आहे 4.38. त्यानंतर समतोल राखण्यासाठी आवश्यक रिक्त पदं आहेत 99, आज रोजी अतिरिक्त पदं आहेत 23, तर समतोल राखण्यासाठी गटाबाहेर जाणाऱ्या शिक्षकांची संख्या आहे 23, तर गटातील समायोजन होणाऱ्या अतिरिक्त शिक्षकांची संख्या आहे 0. अशा प्रकारे हे चिपळूण तालुक्याचं जे काही आकडेवारी आहे ती आहे. यानंतर मित्रांनो आपण दापोली या तालुक्याबद्दल बघूया. दापोली तालुक्यामध्ये आपण संच मान्यता मंजूर पद आहेत 533, संच मान्यता कार्यरत पद आहेत 668, रिक्त पद आहेत 113 आणि आज रोजी कार्यरत तिथे शिक्षक संख्या आहे 420. तर आपल्याला रिक्त पदं जाणून घ्यायची असतील 113 पदं हे दापोली तालुक्यामध्ये आहेत आणि सर्वात जास्त जर आपण रत्नागिरी जिल्ह्याचा जर विचार केला तर 148 पदं ही रिक्त आहेत, ती म्हणजे राजापूर तालुक्यामध्ये. तर दापोली तालुक्यामध्ये 113 रिक्त पदं आहेत आणि याची टक्केवारी आहे 21.20. तर समतोल राखण्यासाठी आवश्यक रिक्त पदे 14% 75 पदं आहेत. त्यानंतर आज रोजी अतिरिक्त पदं 5 आहेत आणि इतर गटाबाहेर जाणाऱ्या शिक्षकांची संख्या आहे 5. त्यानंतर गुहागर या तालुक्याबद्दल आपण जाणून घेऊया. संच मान्यता मंजूर पदं आहेत तिथे 416, तर 416 पैकी संच मान्यता कार्यरत सध्या पदं आहेत 384, तर रिक्त पदं आहेत 104. त्यानंतर आज रोजी कार्यरत संख्या आहे 312 आणि याची जर आपण रिक्त पदाची टक्केवारी बघितली तर 25% आहे. त्यानंतर आपल्याला बघायचं आहे की समतोल राखण्यासाठी आवश्यक रिक्त पदं ही 58 आहेत आणि आज रोजी अतिरिक्त पदं आहेत 4 आणि गटाबाहेर गेलेल्या शिक्षकांची संख्या आहे 4. तर मित्रांनो जर आपण गुहागर या तालुक्याबद्दल आता माहिती बघितली, नंतर खेडमध्ये 668 88 पदं ही संच मान्यतेनुसार मंजूर आहेत, परंतु सध्या कार्यरत पदं आहेत 644, तर रिक्त पदं आहेत 83. तर याचा आज रोजी कार्यरत पदं 605 आहेत आणि त्याची टक्केवारी रिक्त पदाची 12.6 आहे. तर समतोल राखण्यासाठी आवश्यक 14% पदाप्रमाणे 96 पदं आहेत आणि त्यानंतर आज रोजी अतिरिक्त पदं या जिल्ह्यामध्ये खेडमध्ये 24 आहेत. त्यानंतर समतोल राखण्यासाठी गटाबाहेर जाणाऱ्या शिक्षकांची संख्यासुद्धा बरीच आहे, 13 सर्वात जास्त संख्या इथे आहे आणि गटातील समतोल होणाऱ्या अतिरिक्त शिक्षकांची संख्या ही आहे 11.
अशा प्रकारे खेड तालुक्याचं आहे. त्यानंतर लांजा तालुक्यामध्ये 456 पदं मंजूर आहेत, 442 पदं सध्या भरलेली आहेत, 61 पदं रिक्त आहेत आणि 395 लोक सध्या कार्यरत आहेत आणि 13.38% पदं इथे रिक्त आहेत शिक्षकांची. समतोल राखण्यासाठी आवश्यक रिक्त पदं इथे 64 आहेत. आज रोजी अतिरिक्त पदं इथे 10 आहेत आणि समतोल राखण्यासाठी गटाबाहेर जाणाऱ्या शिक्षकांची संख्या इथे 3 आहे, तर अतिरिक्त शिक्षकांची संख्या इथे 7 आहे. त्यानंतर मंडणगड येथे 287 पदं मंजूर आहेत, त्यापैकी 262 संच मान्यतेनुसार कार्यरत आहेत, 31 पदं इथे रिक्त आहेत. तर 256 पदं सध्या आज रोजी कार्यरत संख्या 256 पदाची आहे. 10.80% रिक्त पदाचा तपशील इथे दिलेला आहे. तर समतोल राखण्यासाठी आवश्यक रिक्त पदं 14% प्रमाणे 40 आहेत. आज रोजी अतिरिक्त पदाची संख्या इथे 4 आहे. गटाबाहेर जाणाऱ्या शिक्षकांची संख्या 4, तर अतिरिक्त शिक्षक इथे कोणी नाही. राजापूर तालुक्यामध्ये सर्वात जास्त संच मान्यतेनुसार म्हणजेच 686 पदं एवढी आहेत. सर्वात जास्त संच मान्यतेनुसार मंजूर पदं ही संगमेश्वर तालुक्यामध्ये आहेत. तर राजापूर तालुक्यामध्ये जर बोलायचं झालं तर 686 पदं ही संच मान्यतेनुसार मंजूर आहेत. संच मान्यता कार्यरत पदं 604 आहेत, तर 148 पदं इथे रिक्त आहेत आणि आज रोजी कार्यरत पदाची संख्या ही 538 आहे. तर रिक्त पदाचा जर आपण टक्केवारी बघितली तर 21.57% पदं इथे रिक्त आहेत. त्याचबरोबर समतोल राखण्यासाठी आवश्यक रिक्त पदं 96 ठेवावयाची आहेत. आज रोजीला अतिरिक्त पदाची संख्या इथे 20 आहे आणि गटाबाहेर जाणाऱ्या शिक्षकांची संख्या सुद्धा 20 आहे. त्याचबरोबर रत्नागिरी तालुक्यामध्ये 665 पदं ही सध्या संच मान्यतेनुसार मंजूर आहेत. संच मान्यता कार्यरत पदं 605 आहेत. 87 पदं ही रत्नागिरी जिल्ह्यामध्ये रिक्त आहेत आणि 578 पदावर सध्या शिक्षक लोक काम करत आहेत. 13.8% ही रिक्त पदाची टक्केवारी आहे. 14% प्रमाणे समांतर समतोल राखण्यासाठी 93 पदं आहेत. आज रोजी अतिरिक्त पदं आहेत 23. नंतर गटाबाहेर जाणाऱ्या लोकांची संख्या आहे 6 आणि अतिरिक्त शिक्षकांची संख्या आहे 17. त्याचबरोबर संगमेश्वर तालुक्याबद्दल बघू आपण. संगमेश्वर तालुक्यामध्ये 765 संच मान्यता मंजूर पदं आहेत. त्यानंतर संच मान्यता कार्यरत पदं 735 आहेत आणि रिक्त पदं 110 आहेत. अशा प्रकारे आज रोजी कार्यरत शिक्षकांची संख्या 655 आहे आणि 14.38% पदं इथे रिक्त आहेत. समान समतोल राखण्यासाठी आवश्यक रिक्त पदाची संख्या 107 आहे आणि आज रोजी अतिरिक्त पदं ही 53 आहेत. समतोल राखण्यासाठी गटाबाहेर जाणाऱ्या शिक्षकांची संख्या ही इथे 0 आहे, तर अतिरिक्त शिक्षकांची संख्या सर्वात जास्त म्हणजे 53 या संगमेश्वर तालुक्यामध्ये आहे. तर मित्रांनो, संपूर्ण रत्नागिरीच्या तालुक्याबद्दल आपण सविस्तर एक बाय एक बघितलेलं आहे, परंतु जिल्ह्याबद्दल जर बघायचं झालं तर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये संच मान्यता मंजूर पदं आहेत 5203, संच मान्यता कार्यरत पदं आहेत 4839, रिक्त पदं आहेत 768. आज रोजी सध्या कार्यरत पदं आहेत 4435. तर आपण रिक्त पदाची जर जवळपास टक्केवारी बघितली तर 14.76% एवढी रिक्त पदं ही रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आहेत आणि त्याची संख्या आहे 768. तर समतोल राखण्यासाठी आवश्यक रिक्त पदे 14% प्रमाणे 728 आहेत. आज रोजी अतिरिक्त पदं ही 166 ही आहेत रत्नागिरी जिल्ह्यामध्ये. समतोल राखण्यासाठी गटाबाहेर जाणाऱ्या शिक्षकांची संख्या आहे 49 आणि अतिरिक्त शिक्षकांची संख्या ही 117 आहे. तर मित्रांनो, सर्वसाधारण जर आपण विचार केला तर इथे या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये 117 पदं ही अतिरिक्त आहेत आणि 768 पदं ही रिक्त आहेत. जर आपण या 768 पदामधून 117 पदं मायनस केली तर उरलेली पदं ही निव्वळ रिक्त पदं ही रत्नागिरी जिल्ह्यासाठी सध्या उपलब्ध आहेत. तर सर्वसाधारण स्थिती आपण बऱ्याचशा जिल्हा परिषदेमध्ये बघितलेली आहे की सर्वसाधारणपणे 300 ते 400च्या रेंजमध्ये सध्या तरी बऱ्याचशा जिल्हा परिषदेमध्ये रिक्त जागा आहेत. त्यामुळे नेमकी किती जागाची आगामी काळामध्ये शिक्षक भरती होईल हे सांगणं सध्या तरी शक्य नाही, कारण याच्यावर सुद्धा बरंचसं काम चालू आहे, संच मान्यतेचं काम चालू आहे. त्याबद्दलची जे काही शिक्षण सहसंचालकाचे पत्र असतील, संचालकाचे पत्र असतील किंवा आयुक्तांचे जे काही परिपत्रकं असतील ते सुद्धा मी वेळोवेळी आपल्यासोबत या वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करत आलेलो आहे मित्रांनो. परंतु ही रत्नागिरी जिल्ह्याबद्दलची एक अधिकृत माहिती होती आणि ती सुद्धा माहिती आपल्या निदर्शनास यावी, आपल्याला माहिती व्हावी या दृष्टिकोनातून आपल्यापर्यंत ती माहिती सुद्धा मी पाठवलेली आहे. तर मित्रांनो, सर्वसाधारण माहिती आपल्या लक्षात आलेली असेल. रिक्त पदे टक्केवारी ही सर्वात जास्त जर आपण बघितली तर 25% रिक्त पदेची टक्केवारी ही गुहागर या तालुक्यामध्ये आहे, म्हणजेच तेथे आज घडीला रिक्त पदे ही 104 आहेत मंजूर पदाच्या तुलनेमध्ये. परंतु जर रिक्त पदाचा जर आपण जर विचार केला तर 148 पदं ही रिक्त सर्वात जास्त रत्नागिरी जिल्ह्यामध्ये राजापूर या तालुक्यामध्ये आहेत. अशा प्रकारचा ही आकडेवारी होती आणि ही आकडेवारी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मित्रांनो मी केलेलं आहे. तर मित्रांनो, आपण सर्वांनी हा व्हिडिओ बघितलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार आणि धन्यवाद.